नमस्कार नित्य साधना यूट्यूब वर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो मित्र हिंदू धर्मामध्ये तुमच्या कुंडलीतील ग्रहांचा अभ्यास केला जातो कुंडलीतील ग्रहांच्या हालचालीवर तुमच्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होऊ शकतो विवाह ठरवण्यापूर्वी वधूवरची कुंडली जुळवली हो जाते हिंदू धर्मात वैवाहिक जीवन खूप पवित्र मानले जाते आणि प्रत्येक शुभ कार्यात पती पत्नी एकत्र असणे हे विशेष महत्वाचे असते पूजा करताना दोघांनीही एकत्र बसणे अनिवार्य मानले जाते परंतु अनेकदा प्रश्न पडतो की यावेळी पत्नीने पतीच्या कोणत्या बाजूला बसावे शास्त्र आणि ज्योतिषीय मान्यतेनुसार यासाठी एक विशेष नियम आहे ज्याचे पालन केल्याने पूजेचा पूर्ण लाभ मिळतो तर चला मग आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊया पत्नीने पतीच्या कोणत्या बाजूस पूजेच्या वेळी बसले पाहिजे मित्र हो धार्मिक श्रद्धा आणि ज्योतिष शास्त्रानुसार पूजा करताना पत्नीने नेहमी पतीच्या उजव्या बाजूला बसावे ही स्थिती शुभ मानली जाते आणि त्यामागे अनेक महत्त्वाची कारणे आहेत उजवी बाजू भक्ती कर्म आणि कर्तव्याचे प्रतीक मानली जाते जेव्हा पती पत्नी एकत्र देवाची पूजा करतात तेव्हा ते त्यांचे धार्मिक कर्तव्य एकत्र करत एक असल्याचे दर्शवते उजव्या बाजूला बसलेली पत्नी ही भक्ती आणि एकाग्रता दर्शवते यज्ञ हवन कन्यादान मुलाचे नामकरण किंवा अन्नप्राशन यासारख्या विशेष धार्मिक विधीमध्ये पत्नीने पतीच्या उजव्या बाजूला बसणे योग्य मानले जाते आणि यामुळे या, या विधीचे पूर्ण फळही मिळते मित्रो काही मान्यतेनुसार उजवी बाजू ही शक्तीचे स्थान आहे आणि पूजा करताना तुमच्या सोबत शक्ती जाते पत्नीला शक्तीचे दुसरे रूपच मानले जाते म्हणून पूजा यशस्वी होण्यासाठी तिचे उजव्या बाजूला असणे महत्वाचे आहे काही विद्वान याचा संबंध भगवान शिवाच्या अर्धनारीश्वर रूपाशी देखील जोडतात जिथे एकाच शरीरात नर आणि मादीचा सुसंवाद असतो पूजा करताना उजव्या बाजूला बसलेली पत्नी ही त्या एकतेचे आणि पूर्णतेचे प्रतीक आहे मित्र हिंदू धर्मात पती पत्नीने पूजे दरम्यान एकत्र बसणे आवश्यक मानले जाते असे मानले जाते की कोणत्याही पूजे दरम्यान पतीने कधीही पत्नी शिवाय बसू नये असे मानले जाते की असे केल्याने पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाही परंतु पूजा अर्चा सारख्या धार्मिक कार्यात पत्नी पतीच्या उजव्या बाजूला बसते तर इतर सांसारिक कार्यात ती पतीच्या डाव्या बाजूला बसण्याची परंपरा आहे शास्त्रांमध्ये पत्नीला वामंगी म्हटले आहे त्याचा अर्थ डाव्या बाजूची मालकी नाही या मागेही काही विशेष श्रद्धा आहे पौराणिक मान्यतेनुसार स्त्रिया भगवान शिवाच्या डाव्या बाजूला निर्माण झाल्या आहेत आणि माता पार्वती देखील भगवान शिवाच्या डाव्या बाजूला बसतात डाव्या बाजूला प्रेम करुणा स्नेह आणि घराशी संबंधित भावनांचे प्रतीक मानले जाते सारख्या कार्यात जेवण करताना आशीर्वाद घेताना झोपताना आणि पायांना स्पर्श करताना पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला असणे शुभ मानले जाते तर मित्र ही होते पूजा करताना पत्नीने पतीच्या कोणत्या बाजूला बसावे याविषयी शास्त्रीय माहिती अशा ज्ञानवर्धक उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा या व्हिडिओ तितक्या लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ तोपर्यंत जय श्रीकृष्ण